नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आयर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. गेले दोन तीन दिवस राज्याच्या अनेक भागांमध्ये रा- पावसाने थोडीफार का होईना उघडीक दिली आहे. आपल्याला फक्त केवळ पाऊस विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये झालेला दिसतोय, परंतु बंगालच्या उपसागरात आपण पाहू शकता विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या दरम्यान दोन सिस्टम्स तयार झालेल्या दिसत आहे, परंतु त्याचा इतका काही प्रभाव आपल्याला राज्यात दिसणार नाही. त्यांचा प्रभाव मुख्यतः आपल्याला उत्तर भारताच्या राज्यांमध्ये काही ठिकाणी झालेला दिसणार आहे. आणि राज्यात पाऊस बघायला गेलं तर कोणत्या भागात आहे आपण पाहू शकता विदर्भाचा उत्तरेकडील भाग, त्याचबरोबर मराठवाड्याच्या काही ठिकाणी ढगाळ वातावरण व हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. परंतु आपण उद्या आजपासून राज्यात पावसाची परिस्थिती कशी राहणार आहे हे बघणार आहे. आज बघायला गेलं तर आपण पाहू शकता विदर्भ मराठवाड्याच्या काही भागांमध्ये ढगाळ परिस्थिती कायम आहे. दुपारनंतर वातावरणात बदल होईल. अकोला त्याचबरोबर नागपूरच्या काही भागांमध्ये आपल्याला पाऊस झालेला दिसणार आहे. आता बघायला गेलं तर अकोल्याचा जो मुख्यतः भाग आहे त्या भागात आपल्याला जोरदार पाऊस दिसत आहे, परंतु चार तारखेला या परिस्थितीत खूप मोठा बदल होणार आहे आणि चार तारखेला राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी झालेली दिसणार आहे. आता हा भाग नेमकी आहे हे कोणता, आता बघायला गेलं तर आपण पाहू शकता ह्या मॅपमध्ये श्री सिरा श्रीपूर, त्याचबरोबर जळगाव, त्याचबरोबर धुळे सारखी, त्याचबरोबर माळेगाव, नंदुरबार. आता नंदुरबारच्या काही भागांमध्ये शेतकरी म्हणले पाऊस नाही. आता हीच सरासरी पावसाची शेतकऱ्यांनो चार तारखेला तुमच्या भागात देखील भरून निघणार आहे. म्हणजे चार तारखेला समाधानकारक पाऊस तर काही ठिकाणी नुकसानकारक पाऊस देखील आपल्याला विद उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये झालेला दिसणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. ह्या पावसाचा प्रभाव हा अधिक स्वरूपाचा असणार आहे. आता हा पाऊस नेमकी उत्तर महाराष्ट्र आणि कोणकोणत्या भागात बरसणार आहे आता बघायला गेलं तर आपण पाहू शकता की आपल्याला छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, त्याचबरोबर इकडे नाशिक, त्याचबरोबर इकडं म्हणजे विदर्भात देखील आपल्याला ह्या पावसाचा हलका का होईना थोडाफार प्रभाव जाणवणार आहे. याच्या व्यतिरिक्त मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात ह्या पावसाचा प्रभाव आपल्याला कमी जाणवतोय. त्याचनंतर ह्या पाच तारखेला ह्या वातावरणात थोडंसं वाढ होईल आणि ह्या पावसाची तीव्रता ही अधिक वाढेल. आणि आता बघायला गेलं तर आपण पाहू शकता नाशिकचा जो उत्तरेकडील काही भाग आहे, आता नाशिकचा उत्तरेकडील भाग आणि नाशिकचा संपूर्ण भाग म्हणजे दक्षिण भागात थोडा कमी राहील, परंतु उत्तर आणि दक्षिण मध्य भाग या भागांमध्ये आपल्याला पाच ते सहा तारखेला काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला झालेला दिसणार आहे. त्याचबरोबर माळेगावमध्ये देखील आपल्याला पुरेसा पाऊस झालेला दिसणार आहे. परंतु सहा सहा तारखेला आपण पाहू शकता इकडं म मराठवाड्यात देखील थोडं पावसाचं वातावरण बनत आहे. शेवगाव, वाशिम, अमरावती या ठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. परंतु सहा तारखेपासून राज्यात पाऊस मात्र विश्रांती घेणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता ज्याला ज्याला कामं आवरायचे आहे त्यांनी सात तारखेपासून आपल्याला राज्यात अनेक भागांमध्ये पाऊस विश्रांती घेतलेला दिसणार आहे. फक्त स्थानिक वातावरण होऊन पाऊस होणार आहे. याच्या व्यतिरिक्त मोठे पाऊस राज्यात सात तारखेपासून नाही, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. त्यामुळे पावसाने थोडी का होईना शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे, थोडी का होईना विश्रांती दिली आहे. परंतु वातावरण दहा तारखेनंतर बदलायला सुरुवात होईल. उष्ण हवेचा दाब कमी होईल, उष्णतेचं प्रमाण वाढेल आणि मग राज्याच्या अनेक भागांमध्ये पुन्हा जोरदार स्वरूपाचे तीव्र कमी दाब आपल्याला विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झालेले दिसतील. धन्यवाद.